रोहित पवार यांना ईडी कार्यालयामध्ये चौकशीसाठी बोलावण्यात आले. याचा निषेध म्हणून आज राज्यभरामध्ये सुप्रिया गटाच्या कार्यकर्त्यांकडून निषेध आंदोलन करण्यात येत आहे. तर आज सकाळी पंढरपूरमध्ये देखील सुप्रिया गटाच्या कार्यकर्त्यांनी रोहित पवार यांच्या समर्थनार्थ विठ्ठल मंदिरासमोर संत नामदेव पायरीजवळ महाआरती केली आहे. यावेळी सुप्रिया गटाच्या कार्यकर्त्यांनी आमदार रोहित पवार यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली, तर भाजप सरकारचा निषेध केला आहे.
रोहितदादा यांच्यावर ईडीच्या चौकशा आणि त्यांचा आवाज व या महाराष्ट्राचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न त्या कारवाईतनं होत आहे, याचा आम्ही बा विठ्ठलाची आज या पंढरपूरला महाआरती करून आम्ही विठ्ठलाला मागणी केलेली आहे की या चौकशीच्या ह्याच्यातून रोहितदादांना आपण लढण्याचं बळ द्यावं, तसेच या सरकारला आपण चांगली बुद्धी द्यावी.